ओके. हिरानंदानी इस्टेट क्लब हाऊसमध्ये रविवारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एक घटना घडली. संध्याकाळी 8च्या सुमारास पत्रकार राजेश शेटकर यांनी एका 3 वर्षीय लहान मुलाचं पाण्यात बुडताना प्राण वाचवलेत. क्लब हाऊसमधील तरण तलावात नेहमीप्रमाणे संध्याकाळी 7च्या बॅचला सभासदांची गर्दी झाली. या गर्दीमध्ये पत्रकार राजेश शेटकर हे देखील होते. तरण तलावात मुक्तविहार करताना सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास एक लहान मुलगा पाण्यात पडल्याचं राजेश शेटकर यांच्या लक्षात आलं. त्या मुलाकडे कुणाचंही लक्ष नव्हतं असं दिसून आलं. पाण्यात हा मुलगा खाली तळाला जातोय हे लक्षात येताच पत्रकार राजेश शेटकर लगबगीनं त्या मुलाच्या दिशेनं जाऊन त्याला पाण्यातून त्यांनी वर काढलं. दोन्ही हातांनी मुलाला वर घेऊन जोरात आवाज दिला की हा मुलगा कुणाचा आहे. त्यावेळी सगळ्यांचं लक्ष राजेश शेटकर यांच्याकडे गेलं. मोबाईलमध्ये व्यस्त असलेल्या त्या मुलाच्या वडिलांना मुलगा कधी पाण्यात पडला हे त्यांच्या लक्षात आलं नाही. आपला मुलगा पाण्यात पडलेला पाहून लगेचच ते शेटकर यांच्याकडे गेले आणि तिथेच त्या मुलाची आई देखील पोहण्याचा सराव करत होती. ती सुद्धा त्वरित जवळ आली. आपल्या मुलाला पाण्यात बघून दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसला. आपल्या मुलाचे प्राण राजेश शेटकर यांनी वाचवले याची जाणीव त्यांना झाली आणि दोघांनीही राजेश शेटकर यांचे आभार मानले. झालेल्या प्रकारात लहान मुलाच्या वडिलांचा हलगर्जीपणा असला तरी देखील क्लब हाऊसच्या सुरक्षा रक्षकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते.